आपल्यासोबत लाईव्ह जोडले जात आहेत. दादा भुसेजी, तुमचं सर्वप्रथम NDTV मराठीमध्ये स्वागत आहे. तुम्ही मतदान केलंय का आणि मतदानाचा हक्क बजावताना मतदार राजाला नेमकं काय आवाहन कराल?
मी मतदान करूनच सकाळीच मतदान केलेलं आहे आणि मी आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण देशाच्या उज्ज्वल भवितव्यासाठी जास्तीत जास्त संख्येने त्या ठिकाणी मतदान करावं. माझ्या माहितीनुसार आता धुळे लोकसभा आणि नाशिक लोकसभेच्यासाठी साधारणतः अकरा वाजेपर्यंत वीस टक्क्याच्या पेक्षा जास्त मतदान त्या ठिकाणी झालेलं आहे. अर्थात दुपारची थोडीशी उन्हाची वेळ आहे, तरी पण प्रत्येक बूथवर त्या ठिकाणी मतदार राजांच्या रांगा लागलेल्या आहेत आणि मला विश्वास आहे की मतदानाची आकडेवारी साधारणतः साठ टक्क्याच्या पुढे जाईल.
भुसेजी, खरं तर नाशिक आणि दिंडोरी हे दोन्ही मतदारसंघ खरं तर तुमच्यासाठी आव्हानात्मक ठरणार आहेत, कारण त्या ठिकाणी कांदा प्रश्न आहे. कांदा प्रश्नी शेतकरी अजूनही आक्रमक असा पावित्र्य घेत आहेत.
कांदा प्रश्नाच्या संदर्भामध्ये माननीय उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी शेतकरी बांधवांच्या समोर आपलं मनोगत व्यक्त करीत असताना कांद्याच्या संदर्भात कायमस्वरूपी एक मार्गक्रमण तोडगा काढण्याचा आणि एक धोरण ठरवण्याच्या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी केलेला आहे आणि मला विश्वास आहे की शेतकरी बांधवांचा महायुतीच्या सरकारवर विश्वास असल्यामुळे ते मोदी साहेबांच्यासाठी त्या ठिकाणी महायुतीला मतदान करतील.
अगदीच आपण बघायला गेलं तर राज्यभरात अनेक ठिकाणी शिंदे गटाच्या जागांवरती आपल्याला कुठेतरी संभ्रम पाहायला मिळत होता. नाशिकच्या जागेसंदर्भात देखील तसंच काहीसं चित्र होतं. नेमकं काय होतं नाशिकमध्ये, भाजपचा दबाव होता की नेमकं काय होतं?
नाही, आपण बघितलेलं आहे की गेल्या अनेक वर्षांच्या पासून नाशिक लोकसभेची जागा ही शिवसेनेची आहे आणि म्हणून एक नैसर्गिक न्याय तत्वानुसार ती शिवसेनेलाच मिळाली पाहिजे अशा प्रकारच्या भावना आमच्या सगळ्यांच्या होत्या. अर्थात लोकशाही प्रक्रियेमध्ये आता महायुतीमध्ये आम्ही तीन चार प्रमुख पक्ष आणि इतरही आमचे सहकारी आहेत आणि मग जागा मागण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, परंतु वरिष्ठ नेत्यांनी एकदा निर्णय केल्याच्या नंतर तो निर्णय सगळ्यांना मान्य असतो आणि आपण बघितलं असेल की एक टीम वर्क म्हणून आम्ही नाशिक लोकसभेमध्ये त्या ठिकाणी कार्य संपन्न केलेलं आहे आणि मला विश्वास आहे की महायुतीचे उमेदवार गोडसेजी परत एकदा खासदार निवडतील आणि मोदी साहेबांच्या पाठीमागे जे चारशे पारचा आकडा आपला जातो आहे त्याच्यामध्ये नाशिकचाही वाटा असेल.
अगदीच भुसेजी, आपण पाहायला गेलं तर काहीतरी दबाव देखील असल्याचं बोललं जातंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर दबाव असल्याचं बोललं जातंय, कारण काही ठिकाणी जरी उमेदवार दिला असला तरी त्या ठिकाणी उमेदवार मात्र बदला बदलावा लागला त्यांना.
नाही बघा, राजकारणामध्ये आता सिच्युएशन्स प्रमाणे काही निर्णय करावे लागतात. एखाद दोन ठिकाणी तसे पण निर्णय करावे लागले असतील, परंतु हीच काही बाब सरसकट नाही आणि हे काय फक्त शिवसेनेनेच केलंय अशातला पण काही भाग नाही. कमी अधिक प्रमाणात सगळ्या पक्षांमध्ये शेवटी निवडून येणं हा जो एक मेरिट असतो त्याप्रमाणे प्रत्येक राजकीय पक्ष निर्णय करत असतो.
भुसेजी, नाशिकची सीट तुम्हाला आव्हानात्मक वाटते की मग दिंडोरीची?
मी आपल्याला अतिशय नम्रतेने सांगू इच्छितो की उत्तर महाराष्ट्रामध्ये आठ महायुतीच्या जागा आम्ही लढवतो आहोत आणि आठच्या आठ जागा त्या ठिकाणी महायुतीच्या निवडून येतील.
बरं, आपण मागच्या चार टप्प्यात जर बघायला गेलं भुसेजी तर मतदानाचा टक्का कुठेतरी कमी होता. यावेळेस मतदान वाढेल की नाही ही देखील शंका आहे. मुंबईत तर आतापर्यंत चांगली टक्केवारी समोर आली आहे, मात्र पुढे नेमकं काय होतं हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. काय वाटतंय, मतदानाची टक्केवारी नेमकी कशामुळे घसरतीये?
नाही, आजच्या मतदानामध्ये तर मी पाहिलं, अनेक मतदान केंद्रांना मी स्वतः पण भेटी देऊन आलेलो आहे. मतदार राजांच्या रांगाच्या रांगा त्या ठिकाणी लागलेल्या आहेत. जो काही एक कालावधी त्या प्रक्रियेच्या मतदान प्रक्रियेच्या साठी अपेक्षित असतो आणि ते संपन्न झाल्याच्या नंतर अनेक मतदार राजे तास तासभर थांबून का होईना परंतु मतदान त्या ठिकाणी करता आहेत आणि तुम्हाला ही आकडेवारी अतिशय जलद गतीने वाढलेली दिसेल आणि अतिशय उत्स्फूर्तपणे कुठल्याही बाबा वाहन हे ते वाट न पाहता मतदार त्या ठिकाणी मतदानाला जात आहेत.
निश्चितच वातावरणाचा तर अभाव आहेच, वातावरण वाढतंय, मात्र राजकीय वातावरणामुळे देखील कुठेतरी मतदार उदासीन झालाय, राजकीय उलथापालथी आहेत, त्यामुळे देखील कुठेतरी मतदार राजा हा मतदानापासून वंचित होत असल्याचं बघायला मिळतंय. तुम्ही देखील राजकारणाचा एक भाग आहात म्हणून तुम्हाला नेमकं काय वाटतंय?
मला वाटतं की साठ टक्क्याच्या पुढे लोकसभेच्या साठी जे काही मतदान, इथं वस्तुस्थिती की ऐंशी नव्वद टक्के व्हायलाच पाहिजे, परंतु साधारणपणे आता देशव्यापी उन्हाचा तडाखा किंवा इतर सगळ्या बाबी बघितल्याच्या नंतर कदाचित काही ठिकाणी पन्नास पंचावन्न अठ्ठावन्न टक्क्याच्या पर्यंत मतदान झालंय, परंतु या टप्प्यामध्ये अतिशय प्रचंड उत्साह मतदार राजांमध्ये आहे. अनेक बूथवर रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत आणि अशीच परिस्थिती सायंकाळच्या पर्यंत राहील. मला तर वाटतं की पासष्टच्या टक्क्याच्या पुढे मतदान त्या ठिकाणी संपन्न होईल.
राजकीय फोडाफोडी म्हणा, पक्ष फोडले जात आहेत, यावरून देखील कुठेतरी मतदारांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. मतदार हे खरं तर या संपूर्ण गोष्टींना कंटाळल्याची देखील प्रतिक्रिया देतात. तुम्हाला यावर नेमकं काय वाटतंय भुसेजी?
विरोधकांनी एक निगेटिव्ह आपण बोलतो ना, नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला.
तर काही तर आपण पाहतोय Dada Bhuse हे आपल्यासोबत संवाद साधत होते. काही तांत्रिक कारणांमुळे आपला आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाहीये. मात्र आपण पाहतोय त्यांनी देखील मतदार राजाला घराबाहेर पडून मतदान करण्याचं आवाहन केलंय. पुन्हा एकदा जाऊया Dada Bhuse यांच्याकडे. भुसेजी, आपण पाहतोय राजकीय वातावरण खरं तर गेल्या एक ते दीड वर्षात बघायला गेलं तर फोडाफोडीचं राजकारणाचं हे वातावरण आणि त्यामुळेच याचा परिणाम कुठेतरी मतदारांच्या मनावर देखील होतोय. ते देखील कंटाळल्याचं सध्या प्रतिक्रिया देत आहेत. तुम्हाला नेमकं काय वाटतं या संपूर्ण परिस्थितीवर?
मी आपल्याला सांगत होतो की विरोधकांच्याकडनं एक नेरेटिव्ह सेट करण्याचा केविलवाना प्रयत्न केला गेला. मग त्याच्यामध्ये अनेक मुद्दे आणि खोटे खोटं बोल पण रेटून बोल अशा प्रकारचा एक केविलवाना प्रयत्न त्या ठिकाणी केला आणि जनता या गोष्टींना कंटाळलेली आहे. आपण बघितलं असेल की केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, अनेक चांगले निर्णय सर्वसामान्य जनतेच्यासाठी, समाजाच्या लहानातल्या लहान घटकाच्यासाठी त्या ठिकाणी सरकारने केले आणि हे चांगले निर्णय विरोधकांना बघितले जात नाही. विकासाच्या बाबी त्यांना जनतेपर्यंत पोहोचू द्यायच्या नाहीत आणि म्हणून दररोज काहीतरी उठून एक वेगळा काहीतरी विषय दिवसभर चघळायला लावायचा आणि लोकांची दिशाभूल करायची असा केविलवाना प्रयत्न त्या ठिकाणी केला गेला. अर्थात चार तारखेचे जे काही रिझल्ट येतील त्या माध्यमातून जनता जनार्दन निश्चितपणे महायुतीच्या उमेदवारांना आशीर्वाद देऊन यश देईल आणि आम्ही सर्व जनता महायुतीच्या पाठीमागे आहोत हे सिद्ध होईल.
भुसेजी, तुम्ही आता म्हटलं की विकासाचा मुद्दा खरं तर विरोधकांना खटकतोय, मात्र सुरुवातीला जर आपण बघायला गेलं तर अगदी प्रचाराच्या मुद्द्यापासून विकासाचा मुद्दा होता. विकासासाठी आपण सगळं करतोय असं म्हणत म्हटलं जात होतं. मात्र म्हणू शकतो किंवा मग हिंदू मुस्लिम हा देखील मुद्दा समोर आणला जात होता. विकासाकडून हा जो कल आहे तो कुठेतरी ध्रुवी धार्मिक ध्रुवीकरणाकडे वळल्याचं देखील पाहायला मिळतंय. सत्ताधाऱ्यांचं नेमकं काय म्हणावं, नियोजन चुकलंय की नेमकं काय असावं, तुमची नेमकी काय प्रतिक्रिया यावर?
आम्ही या निवडणुकीला सामोरं जात असताना आतापर्यंतच जे काही निर्णय केले, ज्या काही विकासाच्या बाबी संपन्न केल्या त्या जनतेच्या समोर ठेवलेल्या आहेत. भविष्यामध्ये आम्हाला काय मार्गक्रमण करायचं आहे ते पण त्या ठिकाणी आम्ही ठेवलेलं आहे. विरोधकांकडे प्रचाराचे मुद्दे नव्हते, त्यांना या चांगले निर्णय बघवत नव्हते आणि म्हणून मग त्यांनी कुठेतरी समाजा समाजामध्ये, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा त्यांनी त्या ठिकाणी केविलवाना प्रयत्न केलेला आहे. अर्थात महाराष्ट्राची जनता अतिशय सुजाण आहे आणि ते असल्या गोष्टींना थारा देणार नाही.
भुसेजी, आपण जर दोन हजार एकोणीसची निवडणूक पाहायला गेलो तर मग त्यावेळेस काहीसं वेगळं चित्र होतं. त्यावेळेस शिवसैनिकांमध्ये संभ्रम नव्हता, मात्र यावेळेस जर बघायला गेलं तर दोन शिवसैनिक आहेत, त्यामुळे आता शिवसैनिकांमध्येच कुठेतरी संभ्रम पाहायला मिळतोय. काय वाटतं, याचा परिणाम मतदानावर होऊ शकतोय का?
आपण जर बघितलं तर साधारणतः ऐंशी टक्के शिवसेना धनुष्यबाण बाळासाहेबांच्या आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या आशीर्वादाने, धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांच्या आशीर्वादाने, एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो. होऊ शकतं की एक दहा वीस टक्के काही शिवसैनिक त्या ठिकाणी समोर असतील, याबद्दल काही दुमत नाही. परंतु ज्या पद्धतीने आत्ताच्या सरकारने निर्णय केले, थेट जनतेमध्ये जाण्याचं काम केलं, ऐकून घेण्याचं काम केलं, त्याच्यावर निर्णय करण्याचं काम केलं, या विश्वासावर निश्चितपणे जनता जनार्दन आम्हाला आशीर्वाद देईल.
भुसेजी, दोन हजार एकोणीसची निवडणूक आणि आताची निवडणूक, नेमका काय तुमचं विजन आहे पुढे? तेव्हा काय होत्या आव्हानात्मक गोष्टी, आता नेमक्या काय गोष्टी आहेत समोर?
आपण बघितलं असेल की अनेक चांगले निर्णय सरकारने आपले केलेले आहेत, त्यांची अंमलबजावणी पण सुरू झालेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आणखी काही चांगले विकासाच्या संदर्भातले निर्णय त्या ठिकाणी होतील. आपण बघितलं असेल की महिलांचा सन्मान असेल, विद्यार्थ्यांच्यासाठीच्या योजना असतील, शेतकरी बांधवांच्यासाठीच्या योजना असतील, कामगारांच्यासाठीच्या अनेक योजना असतील, आरोग्याच्या संदर्भातल्या असतील, शिक्षणाच्या संदर्भातल्या असतील, सिंचन पाणी असेल, पिण्याचं पाणी असेल, लोकांच्या हातांना काम मिळालं पाहिजे, असे अनेक निर्णय त्या ठिकाणी केलेले आहेत आणि त्याची अंमलबजावणी फील्डवर आता आपल्याला होताना दिसत आहे. हे आम्ही आणखी जलद गतीने त्या ठिकाणी नेऊ आणि देश पातळीवरचं एक क्रमांक महाराष्ट्र राज्य हा आपला नावलौकिक मोठ्या अभिमानाने आपण उभा करूया.
निश्चितच, त्यामुळे मतदानाचा टक्का खरं तर वाढला पाहिजेच आणि आपल्या सर्वांचेच ते प्रयत्न देखील असतील. दादा भुसेजी, खूप खूप धन्यवाद, तुमचा अनमोल वेळ NDTV Marathi ला दिलात आणि तुमची प्रतिक्रिया दिली त्यासाठी.